ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अखेर त्याची प्राणज्योत मावळली. पिरळच्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू. पिरळ तालुका राधानगरी येथील प्रवीण तानाजी पाटील वय वर्ष अठ्ठावीस याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सोळा फेब्रुवारी रोजी त्याचा अपघात झाला होता.
मयत प्रवीण पाटील हा भोगावती सहकारी साखर कारखान्यामध्ये कंत्राटी पद्धतीने कामावर होता. सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी कामावर जात असताना शिरगाव येथे त्याच्या मोटरसायकलच्या आडवे कुत्रे आल्याने त्याला चुकवण्याच्या प्रयत्नात मोटरसायकल घसरून तो गंभीर जखमी झाला होता. तेव्हापासून त्याच्यावर एक महिनाभर कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, पण त्याची आज प्राणज्योत मावळली. प्रवीण हा एकुलता एक असल्याने त्याच्या जाण्याने पिरळ गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.